गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. नमस्कार, मी दीपक चंद्रकांत दिसले. आज आम्ही गणरायाचं दर्शन घेऊन लवकरच शुभारंभ करतोय भक्ती प्रचिती या यूट्यूब चॅनलला. या चॅनलच्या माध्यमातून देवाची भक्ती, मंदिरांचं दर्शन, पूजा, व्रत, वैकल्य या सर्व आध्यात्मिकतेमधून जे प्रचंड चैतन्य, मनाला शांती आणि जीवनामध्ये होणारी सकारात्मकता ही सर्व तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे आणि आमच्या व्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला जर देवाच्या भक्तीमध्ये रुची असेल तर भक्ती प्रचिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक भागाची पहिली नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.